किल्ल्याकडे जाऊया. आपण किल्ल्यामध्ये आता प्रवेश करतो आहोत. आपण आता किल्ल्यामध्ये जात आहोत. मध्ये प्रवेश करतोय आपण. आमची मंडळी किल्ल्यामध्ये प्रवेश करताना वेदांगी आमची झोपलेली आहे, स्वरांजली हसते आहे, काकी स्वप्नजा रामाणे, श्वेता दरातून आत आलेलो आहोत.
स्वराजा तिथे.
खूपच छान वाटतंय. पूर्ण कड्यामध्ये आतमध्ये जातानाचा आनंद खूपच आहे, वेगळाच. आम्ही पूर्ण वरती आलेलो आहोत आता. हे पाहताय आपण कशा पद्धतीने त्या काळातली तटबंदी. स्वागतचा दरवाजा. तर आम्ही पूर्ण आतमध्ये, हो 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 झिरो ग्रॅव्हिटी आणि वरती आल्याचा आनंद का असतो फारच वेगळं वाटतं. जे ट्रेक करतात त्यांना हा चांगलंच माहिती आहे तो आनंद का असतो. ह्या अशा प्रकारे आपण वरती आलेलो आहोत. अजून थोडं वरती जाणार आहोत. हे पूर्ण बदामी शहर, पूर्ण बदामी पाहताय आपण.
हा, बदामी बदामी
एका
बदामी सिटी आहे ना कर्नाटक मधली ती.
जे समोर दिसत आहेत त्या केव्जमध्ये जाणार आहोत थोड्या वेळानंतर. पण हे एकाच व्हिडिओमध्ये आपण करण्याचा कैद करण्याचा प्रयत्न करतोय. Agasti cave, Agasti lake, Bhutnath temple आणि नागार्जुन अशा पद्धतीने पूर्ण हे बदामी शहर वसलेलं हा किल्ल्यावरून आम्ही पाहत आहोत.
यो बघा.
खूपच वेगळा आनंद मिळतो आहे. अशा प्रकारचं सगळं बांधकाम आहे वरती आल्यानंतर. तोफ आहे. अनिकेत निरीक्षण करताना त्याच्यावर पंधराशे पन्नास असं लिहिलेलं आहे आणि इथे पुढे सतरा, म्हणजे त्या काळात इथून विरोधकांवर निशाणा साधण्यासाठी ही केलेली व्यवस्था. आता झालेलं शहरात रूपांतर. खूप मोठं शहर आहे बदामी. आपण पाहताय बदामी शहर आणि त्याच्या मध्यभागी असलेला हा किल्ला. त्या काळातली ही राहण्याची व्यवस्था असावी. आता आम्ही गडाच्या अंतिम टोकाकडे जातो आहोत. अशा प्रकारच्या वरती जातानाच्या पायऱ्या आहेत. निसर्गाच्या जवळ गेल्यानंतर आणि अशा किल्ल्यांवर आल्यानंतर खूपच वेगळ्या प्रकारचा आनंद असतो, माहिती मिळते, इतिहासात डोकावता येतं आणि आपण ह्या देशाचे मूल निवासी नागरिक आहोत, भारतीय आहोत, याचा खूप वेगळ्या प्रकारचा आनंद असतो. आता पायऱ्या थोड्या अरुंद होत आहेत, आपण पाहताय अगदी अरुंद होतात पायऱ्या. आम्ही याच्यातून मी अरुंद द्वारातून सरकत आहोत पुढे पुढे. एकदम अंतिम छोटीशी रस्ता आहे. त्या काळात टेहळणीसाठी अति उंचावर ठेवलेल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता आपण परत वरती आलेलो आहोत. आता पूर्ण संपूर्ण बदामी शहर आपण त्या साईडला जाणार आहोत आता परत, पण आपण पाहताय किल्ल्याच्या एका बाजूला आलेलो आहोत आता.
ही त्या काळातली स्वच्छता व्यवस्था असावी असा कयास आहे. आपण पाहताय आपले पूर्वज, इतिहासातली सगळी माणसं, महापुरुष आणि सगळी मंडळी किती विज्ञानवादी, विवेकवादी आपल्याला देऊन गेलेले आहेत सगळा इतिहास. तसा आपल्याला विचारातून, इतिहासातून आपल्या जीवनात समाजातील बहुसंख्यसाठी आदर्शवत आहे.